एकदम फ्रेश.
चला.
हे पूर्ण भरली पपई.
आईची साडी लावली.
छोटीवाली कुदल आहे.
गुड आफ्टरनून, कशात? I hope मस्त असाल. तर आपण आलोय आता आत्याच्या मल्यान आणि आत्याच्या मल्यान काय काय आहे ना तो मी दाखवणार आहे. कारण सांगू, आम्ही आतमध्ये आलो तेव्हा व्हिडिओ काही शूट नाही केली. आम्हाला वाटलं आत्या आहे की नाही बघायची, आधी बघायची होती आत्या आहे की नाही. तर आत्या आहे इथं आणि आता व्हिडिओला पण सुरुवात करणार आहोत. मामा पण आहेत, तर मामा काय काम करतात ना ते पण दाखवीन आणि आत्याने काय काय लावलंय ना इथं तो पण दाखवीन.
इथं आहे आत्याचा मला आणि आम्ही चाललोय. हे बघ, या दोघी जणी आहेत. आत्या आहे आतमध्ये. बघू आत्याने काय काय लावलंय तो दिसेल आपल्याला.
लावले ते उंदराने बघ.
आलो आलो आलो.
वाटत ठेवली ये बघ. या.
उंदराई वाट लावले. काय आत्याने असा दरवाजा केलाय, कसा खोलाचा?
अरे ते खाली राशी काय
काय करू? थांबा, आपण हे दरवाजा आता सोडायला लागल आपल्याला इथून.
सगळी उंदराई.
ओके, चला या बघू, चला आतमध्ये. या दोघी आल्या.
अरे आत्याने केस लावले आणि ते ना उकलले ना आत्या मला बघायला ते सगळं उंदराचं काटून ते
राहू दे, आत्याला मस्त काम लागलाय बघा.
काटून तेच ते उंदीर सगळे अशी पत्रा लिहिली तर ते ते सगळं काटून टेकते.
अरे देवाय बघा, ही असं आलूची पानं लावल्या, म्हणजे आलूची झाडा लावल्या, पानं नाही लावली. आणि उंदीर बघा असं काम करते, अशा डायरेक्ट उपटते.
मग ते काय तिथे उपटले आणि काल त्या आधी पत्रा लावली का ती लक्ष ठेवून काय फायदा आहे त्याचा?
किती लक्ष ठेवायला लागतंय ना.
असं आता तर आजची काटते ना.
ही बघ अशी पानं आहेत ती आणि झाडं आहेत मस्त आले ना आता, बारीक बारीक आहेत.
आले पण त्यांचा फायदा काही नाही ना, सगळं काटून टेकते ना तो उंदीर.
मग काय,
फायदा काहीच नाही ठेवणार ना तो.
उंदीर मामा येऊन सगळा दैना करते आमच्या आजी मल्याची. आता सगळी झाडं दाखवते मी एक एक करून ना. त्या
दाखव दाखव आत्याला.
काय काय लावलाय सांग पटकन.
काय दिसेना तुला? दिसते इथं काय?
बाबा थांबा, काय दिसत नाही बोलता आत्या, पण तुम्हाला दाखवतोय मी.
एक वांगी नाही आहे.
आत्या सांगत नाही आपल्याला. बाई इथं जास्वंद आहेत, ही सफेद आहे ना, कले आल्या बघा बारीक बारीक
आल्या बघ.
मस्त. आणि इकडे लाल आहे, तिला ना आल्या कल्या. ही आहे तगर, तगरीच्या पण कल्याच आल्या. फुल आई ग आत्या, मिनी पण तोडली.
हा, ते बघ तुला
जरासा हात लावला लगेच तुटली ती. फुला कुठं आहेत? फुला नाही आली.
आले तो ये वरती आम्ही सकाळ
इकडं दाखवतोय अजून लाल जास्वंदी आहे. जास्वंदी किती आहे ती, भारी ना. येऊ का, किती कले आल्या? फुला नाही.
येतो ना सकाळची बघतो ना तुला.
हा आता एवढ्या कल्या आहेत बोलल्या तर सकाळी मस्त उमलत असतील त्या. हे बघा तगरीचा फूल, हे बघा.
दे मला आता. मला पण.
चला इकडे पुढे या, या साईडला. हे आहे भाजा, कसला मोठा भाजा झालाय. सफेद आहे ना पण ह्यो सफेद भाजा आहे, लाल पण असतंय.
सफेद.
लाल नाही लावलं.
ते तिथे निघलं त्यानंतर कसं मग
चला चला त्या साईडला आहेत तिकडं. इकडे बघा, हे सगळं सफेद भाजा आहेत. हे बघा.
आता तुम्ही काय बोलता ना यांना कमेंट करून सांगा. आम्ही तर भाजच बोलतो.
आता.
हा, चला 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 चला, पुढे चला. इकडे भाज्या ना ना असा बी आलाय, म्हणजे मोठं झालं ना भाजे.
पाऊस आला.
तिकडच्या साईडला लाल भाज्या आहेत तिकडून. आणि अख्खे मल्याच्या बाजूबाजूला म्हणजे राऊंडमध्ये चारी बाजूला जास्वंदीचीच झाडं आहेत. आणि पाऊस आलाय बघा आता. आज सकाळपासून पाऊस पडतोय. ढग बघा, असाच वातावरण आहे ढगाल. आणि थोडा थोडा आता आता थांबलाय पाऊस, म्हणून आपण मल्यान आलोय. मला छोटा आहे पण मस्त आत्याने सगळ्या काही गोष्टी लावल्या नाही इथं. म्हणजे वांगी बघा, वांगी हे आहे ना, वांग्यांचा झाड आहे आणि किती मोठा झालाय बघा. इथं वांगी आलेली पण दिसत असतील. ही बघा, अशी वांगी आहेत आणि भरपूर आहेत वांगी. ही बघा, तिकडच्या साईडला पण, इथं खाली बघा असा वांगा आहे. याला काटेरी वांगी. अजून इकडे बघा, भरपूर वांगी आलेली आहेत. ती खाली पण आहे तिकडे या साईडला अशी. ती बघा ना, हे बघा. हे बघा, झाडं जास्त पण नाही, मला असं वाटतं काहीतरी 10-12 झाडं असतील. 10 पण नाही, 7-8 आहेत. आणि त्याला वांगी आल्या मस्त अशी कवली कवली वांगी खायला, म्हणजे भरून खायला भारी लागतात वांगा भरीत. आणि हे आहेत भाज, लाल भाज आहे ते, पण यांना पण असा बी आलेला आहे, बघू शकता. चला, आपण खाली बघून चालायचं आहे आपल्याला, कारण का सांगू, आत्याने काय लावलाय ना तो जायला नको म्हणून, परत नासाडी होईल. हे बघा, पाऊस पण येतोय मध्ये मध्ये, असा पाऊस आहे. यो आहे. आया आया, अभि भागो. थोड्या वेळाने येऊ आपण, पाऊस भरपूर आला, परत येऊ थोड्या वेळाने. पाऊस गेला ना की येऊ आणि बघू. नाही नाही, मला असं वाटतं पाऊस आहे ना जास्त नाही, थोडा थोडा येतोय आणि लगेच जातोय. काय नाही, हे गेला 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 गेला. गाईज बघा, मी आता पळून जाणार होतो इथून, पण गेला लगेच. आणि हा आहे शेकट, एकदम छोटासा. आता हे शेकटच आहे ना? हा बरोबर, शेकटच आहे. इथं खाली आहे ना माती झाली ओली, आम्ही पडू. इकडे या साईडला बघा भाजं पण आहेत आणि अशी झाडं लावल्या ना त्यांनी. या त्याचा सांग जरा, आम्हाला तर काय समजत नाही. मला घुसलोय पण झाडा कुठली आहेत ती समजत नाही. पेरूचं झाड आहे. आत्याने बराच असं म्हणजे काय ना काय लावलाय, पण त्या साईडला आहे तिकडं, त्या आतमध्ये कोण जाणार नाही तिथून. तिथं पण बरीच झाडं आहेत, पण कशी जाऊ, रस्ता नाही आपल्याला जायला. आत्या कशी जाते काय माहिती. आत्या त्या साईडला कसं जायचा? त्या साईडला कसं जायचा काय नाही. बघ कशी असं मांडव घातलाय यो.
इथून.
असा मांडव आहे, याला अशा वायरी आणि काट्या लावलेल्या आहेत. म्हणजे या ज्या वेली आहेत ना त्या आता जशा मोठ्या होतील ना तशा या मांडवावर अशा जातील. हे मांडव घातलाय, याला काय बोलतात सांगा. मी मांडव बोलते, मला पण नाही माहिती, तुम्हीच सांगा आता. आत्या पण नाही, आत्या गेली. आत्याला वाटलं पाऊस आलाय म्हणून आत्या गेली इथून. आणि बोलते तूच शूटिंग कर, नंतर येते मी बघायला. कारण का भाजी तर आता काय थोडं थोडं वांगी विंगी आहेत समजा तीच काढणार आहे, बाकी काय दुसरी नाही काढणार आहे. बघा किती यो मोठा आहे, यो दिसला नव्हता आपल्याला वांगा, बघा कसला मोठा आहे आणि एकदम फ्रेश. तेरी तो सब्जी बनेगी अभी. यो आमचा घर आहे, मी आता मम्मीकडे आहे ना, आमच्या घरी आलो, माहेरी आलोय, तर तिथून आलोय इकडं आत्याचे मल्यान. आणि तिकडं बघा रौनक त्या साईडला गेला एकदम त्या बाजूला. कसा गेलास रा? तिकडं आहे रस्ता जायला, तिथं पण भाजी आहे. पलून पलून गेलाय कसं तरी. आणि तो फुला काढतोय. ए फुला नको तोडू. आणि आहे ना या चारी बाजूला अशा बिल्डिंग आहेत आणि मध्ये अशी जागा आहे ना, तिथं आत्याने अशी मस्त असा झाडा वगैरे लावल्या, मस्त मला केलाय. एक असा वेल निघून जायला दिवसभराचा. नानू पण आला. यो आमचा राणीत आहे, राणीत, राणीत शेठ. तू कशाला आलास? ए जाऊ नका, जाऊ नका, नका जाऊ तिकडे त्या साईडला, खाली बघा आधी. तर आम्ही दुसरा काहीतरी दाखवतो तुम्हाला. चला ए चला इकडे चला, या साईडला चला.
आता फुल झालं चांगलं तोडून आणलं.
हे बघा, एक दे, एक दे, असं नाही तोडायचा. चला चला चल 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 चल. ए एक एक दे याला, या ना दे ना एक एक.
नाही चला.
योगे योगे योगे.
नको.
मग काय या साईडला चिकट झालाय. आणि तुम्हाला दाखवतो मग पपई दाखवतो, पपई.
पहिलं वाईट दे, तू वाईट नाही देणार मला माहिती आहे.
हा गाईज भरपूर पपई आहेत, पण तिकड त्या साईडला जायला पण
नको ना.
आहे ना इथून मामा आहे बघ.
बघू. चल मामा आहेत ना. काही छोट्या छोट्या अशा पपया आल्या. हे बघा पपाया, इकडे बघा सगळी झाडा भरल्या.
पपाया. पपाया.
मामांचा काय चाललाय, काय बोलतात बेरणी. बेरणी म्हणजे इथला जो गवत दिवस सगळा आहे ना तो साफ करायचा आहे, म्हणजे जागा साफ राहते ना, तसं काहीतरी.
नको रे.
त्याला बेरणीच बोलतात ना मामा, बरोबर बोललो. हे बघा अशी विनाकारण झाडं आलेली आहेत, तो तोडाचा काम चाललाय.
आता सांगून दादा.
काय काय लावलाय?
हे बघ तू बघ.
शिरवली.
वेट वाला फुल.
यो मांडव गेलायला काय गेलाच नाही अजून वरती ना. हे बघा इथं पण केलाय मांडव.
या कसल्या शेंगा आहेत ए भैया? आ? असाच आहे का? खुजली नाही ना? बघ काहीतरी आहे, शेंगा आहेत पण त्या समजत ना. मामा बोलतो विनाकारण आलेला आहे तो, त्याला तोडायचा आहे. हे सगळं आता साफ करायचं आहे जागा बघा, पूर्ण साफ केलाय. आणि ही कसली झाडं आहे ती तिकडं? अशी आपण आहे ना आत्याच्या मल्यानं आलोय, पण काय माहितीये का, या ज्या वेली आहेत ना त्या अजून चढल्या नाही याच्यावर. जेव्हा जो मांडव आहे ना त्याच्यावर वेली काय आल्या नाही आणि कारली पण आली नाही, घोसाली पण आली नाही. पण मी झाडं जी लावल्या ना आत्यानी ती तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्यानी दुसरी पण परत झाडं आणल्या बघा, ती तिकडं बघ, दाखव कॅमेरा करते साईडला. आत्या आली बघ. आत्या आता काय लावतोय? आलूची पाना, आलूची पाना लावतोय. आणि तुम्हाला माहित आहे मी ने ना आमच्या मम्मीची साडी म्हणजे आईची साडी लावली. का सांगते माहितीये का, लहानपणी अशी असतो ना आपण, हे बघ अशी अशी, तेव्हा मम्मीच्या साड्या लावण्याचा क्रेज असतो जरा. तर आता क्रेज म्हणून नाही, माहेरी आलोय आणि साडी नव्हती म्हणून आईची साडी लावली आणि आलो. ही केलीची झाडं वेगळी आहेत, रानटी केली असतात ना तशी आहेत. किती लावल्या बघा त्या साईडला पण, तिकडं पण. जास्वंदी बघाल तर सगळीकडे जास्वंदी आहे. हे बघा इथं पण केलीचाच झाड आहे, इकडे एक केलीचा झाड आहे आणि अशी मोगऱ्याचं आहे इथं, ती तगरीचं आहे आणि इकडं पपया आहेत. दाखवते थांबा. इकडून ही सगळी बेरणी करायची आहे, म्हणजे इथला सगळा या काराचा आहे. झाडा विनाकारण आलेले आहेत, मग चालायला रस्ता राहत नाही ना म्हणून. आता इकडच्या जागेवर बघूया आपण. हे बघा अशा पपया आलेल्या आहेत. हे बघा किती आहेत ना, हे बघा भरपूर. आणि या पपया आहेत ना एवढ्या गोड लागतात खायला का विचारूच नका, एकदम भारी आहेत. हे बघा हे पूर्ण भरली पपई, बघू शकता तुम्ही. अजून पिकली नाही, नाही तर ना आत्याने दिली असती काढून. हे बघा दिसतंय. तर असा हा मला आहे. आणि अजून तिकडच्या साईडला पण आहेत, पण तिकडं मी काय गेलो नाही. करंदा लावल्या आणि तिकडं घोसाला आहेत. इथून म्हणजे पपया जेवढा बघाल ना तेवढं कमीच आहे. ते बघा, हे बघा 10-12 झाडं आहेत, त्यांना सगळ्यांना पपया अशा भरलेल्या आहेत. ती पिकली बघा थोडीशी त्या साईडची.
ते बघ, ते बघ.
हां ती आत्या आली तिथं.
रेड फूड.
आता पाऊस गेला ना मग आत्या आली. दिसतंय तुम्हाला? तिथं आहे बघा, ही बघा
मी घरी गेल्यावर ना धुवून आता मस्त.
सगळं साफ करायला घेतलंय आता, म्हणजे चालायला रस्ता पाहिजे ना म्हणून. इकडून कोण जाईल सांगा आता आतमध्ये, असं खाली वाकून वाकून जमणार नाही आपल्याला. तिकडच्या साईडला पण मस्त अशी झाडं लावलेली आहेत, घोसाली आहेत, शिरोली आहेत.
आता
चला आपण इकडे जाऊया. ए फुला नका काढू. याई तर नुसता फुला काढायला घेतल्यान. आणि इथं म्हणजे असा ढगाळ वातावरण बघू शकता, एकदम भारी. काय व्ह्यू आहे जबरदस्त. काय?
मना नको दाखवू.
दाखवीन. ज्याला जो नको बोलते ना, त्याला पहिले दाखवते मी. हे सगळा साफ करायचा आहे. कोण करील का? जो मदत करील ना मामाला, त्याला बक्षीस. काय करील ह्यो मदत? तो नुसता धावाचा काम करतोय बस. आता पुढं दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, कुठं कुठं पण असला तरी असं रडायला लागतंय आम्हाला. काय पाहिजे?
माझा वाईट फोन मोठा.
दे दे, तिने काढलाय तो. सगळ्यांना पलवीन मी आता. आपल्याला काय व्हिडिओ शूट करून देत नाही. देऊन टाक रौनक, लय मारीन. आया आया. याला काय असं म्हणजे बी बी आला नाही बघा. मस्त भाज आहेत. आणि या डेटी आहेत, डेटी खपावतात. आपल्याला काय पाहिजे माहिती का? आलूची पानं भारी असतात ते, त्याच्या वड्या खायच्या श्रावण महिन्यात. हा कारल्याचा ताना आहे. कधीपासून कारला कारला बोलत होतो ना, तर हा आहे कारल्याचा ताना. तो आता वरती जाईल, या मांडवावर जाईल, मग मस्त अशी कारली अशी टांगतील. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असतील, म्हणजे मी एक व्हिडिओ शूट केलेली, त्याच्यात तुम्ही बघितले असतील, आपण कारली दाखवलेली कशी मस्त अशी, जो असा मांडव होता ना, पूर्ण कारली भरलेली. ती व्हिडिओ ज्यांनी कोणी बघितली नसेल, पाठी जाऊन बघा. आता मला नाव पण नाही माहिती व्हिडिओचा, जाऊ द्या, ती बघा. आणि अशी कारली आहेत. कारली आली तर नाही, पण असा कारल्यांचं झाड आहे, वेल वेल आहे, वेल आहे. हां, आणि फुल पण आलेला दिसत असेल. हे बघा, येल्लो येल्लो. स्टॉप नाही करायचा. इकडे बघे आत्या कशी करते, खोदताना दाखव फक्त. तर आत्यानी बघा, हे काय आणलाय त्या बारकुसाच आहे मस्त. काय कुदल, छोटीवाली कुदल आहे. आणि आत्यानी मस्त असं आलू आणलं. हे कुठून आणता आत्या तू?
हा, हे इथं आणलं तर आम्ही, पण काय उंदरानीच ना ठेवलं ते.
अरे देवा, उंदीर मामा आहे ना, वाट लावते सगळी. आता एवढी मेहनत घेते आणि मामा येते आणि खाऊन जाते ना. आता इथं भाजं पण लावल्यान बघा, मस्त असं भाजं लावल्यान.
तरी आपल्याला चार पाण्यावर मांगाला जाण्यापासून.
हे काय, इकडं बघ. मग काय?
असं आहे.
म्हणजे आत्या आहे ना, आत्या उलटी तू फ्रेश भाजी खाते माहित आहे का?
गेल्यावर मिल्याने.
अशी भाजी कोणाला खायला पण नाही भेटत. मेहनत आहे पण सगळा ताजा ताजा भेटते.
ताजा ताजा गवात किती उपटायला लागतोय.
हो ना, मामाचं काम चालूच आहे. तिकडे बघा, ते मामा आहेत ना, आता सगळं साफ करतील इथला. तेवढा तो तिकडच्या साईडला दिसतोय ना गवत, तो विनाकारण आलेला आहे आणि तो काढायचा आहे. हे नंतर टाकलेले आहेत दगड ना, म्हणजे इथं चिखल झालेला ना त्याच्यामुळं. तिकडच्या साईडला माती भरपूर आहे, पण तिकडच्या जागेला आपण म्हणजे आतमध्ये काही गेलो नाही. तिथं भरपूर गवत झालाय. आता तो पण काढाल मग बाबा म्हणजे.
हा बरोबर, साप पण असू शकतं ना. मग असं आहे म्हणजे गवत जर नाही काढला ना त्याच्यानं साप येऊन बसल ना, मग जायला रस्ता नाही राहत, म्हणून असं काम करायला घेतलाय मामाई. आणि आता गेली मस्त लावून. आता आता यांना पाणी घालायची काही गरज नाही, कारण पाऊस पडतंय. म्हणून अशा वेळेस म्हणजे झाडं लावली ना तर ती मस्त अशी जगतात. फक्त थोडासा प्रॉब्लेम काय आहे, उंदीर मामा आहेत ना इथं जास्त आहेत, त्याही थोडासा म्हणजे तो. आता यो पण आला हा कॅमेरा घेऊन फोटो काढायला. चला त्या साईडला काय आहे बघू चला. आता इथं लावलं आपण, अजून एक खाली वाकून या चला. इथं बघा या साईडला आहे ना तुळशीचं रोपटं आहेत आणि किती मोठं झालं बघा. हे बी पण दिसत असेल तुम्हाला, हे तुळशीचा बी आहे. आणि जे रोपटं आहेत ना ते भरपूर मोठं झालं आहे बघा. दाखवते तुम्हाला मी, किती भारी वाटतं बघा, है ना. ए जास्त आतमध्ये जाऊ नको. काय भेटलाय तुला? नको, तो फुल पडलेला आहे. ही बघा तुलस, बघा तुलस. ए तुलस बघ, ही बघ. हा काढू नका, काढू नका, काढायचा नाही, हात पण नाही लावायचा. तर आपण आहे ना कुठं?
थांब.
ही चालली इकडं. परत पाऊस थोडासा येतोय. आपण इथं आलोय तर 2-3 वेळा असा पावसाचा फटकारा येऊन गेला. हे बघा, वाव मस्त व्ह्यू आहे ना, मस्त असा हे दिसतंय बघा. ढग बघा ढग, म्हणजे पाऊस येऊ शकतोय जोराचा, पण काही टेन्शन नाही, तो आपला घर आहे, पटकन आपण तिथं जाऊ धावत धावत. आला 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 पाऊस आला, पाऊस आला. पण हा लगेच जातंय येतंय, एवढं ढग आलं आणि काल काल ढग झालं आणि पाऊस येतंय जातंय येतंय जातंय. पपईच्या पाल्यांचा एक सांगू तुम्हाला, म्हणजे मी यूज केलेला आहे म्हणून सांगते. अशी कवली कवली पाला आहेत ना, ही काढायची आणि त्याचा म्हणजे ज्यूस बनवायचा, वाटून किंवा मिक्सरमध्ये असा करायचा पातळ पाण्यासारखा आणि प्यायचा. दिदू बाबांनी कसा मला ज्यूस करून दिलेला दिलेला ना, हां. मग तेव्हा मी ज्यूस करून 2-3 दिवस म्हणजे लगातार पिलेला, लगेच 100% रिझल्ट आलेला डेंग्यूमध्ये. म्हणून तुम्हाला सांगितलं करा. आणि म्हणजे कोणाला माहिती नसेल, बहुतेकाला माहीत असतं, पण ज्याला नाही माहिती त्यांनी करून बघा कधी गरज लागली तर, आणि मला सांगा, बरोबर. चल.
एक पपईशी व्हाईट व्हाईट निघते.
काय चीक आहे तो, चीक निघतोय तो. चला आपण त्या साईडला जाऊया आता. इथं मला काय दिसत नाही मामा, जे लावलाय त्याला काय आला नाही, कधी येईल मग? अजून टाइम आहे तरी किती, 1-2 महिन्यां. हां
म्हणजे आपण जी भाजी लावली ना आता, ती आता 1-2 महिन्यानंतर आता बरी झाली, म्हणजे बऱ्यापैकी जरा मोठी झाली भाजी, पण त्याला काय फल आला नाही. मग तो 1-2 महिन्यांनी येईल. तर मामांची मेहनत बघितली तुम्ही. आता एवढं सगळं काढलाय, परत अजून काढायचं आहे.
छोटी फुलं तिथं असले फुलं.
बघू आता. जेवलं तुम्ही? नाही जेवलं. आता जातील, म्हणजे इथलं काम करतील आणि जेवून परत येतील. दिवसभर असंच काम चालू असतं. म्हणजे तसा पाहिजे पण काम, कसा माहितीये का, तेवढाच आपला म्हणजे व्यायाम पण होतोय. चांगला व्यायाम आहे आणि चांगली आपल्याला म्हणजे सगळ्या गोष्टी ताज्या ताज्या खायला भेटतात. म्हणजे ही पानं बघा कशी पिकल्या, पण पपया काय पिकल्या नाही. हा कसलं भारी वाटतं बघा. इथं फोटो भारी येईल ना, फोटो काढायचा.
हा.
चला एक फोटो घेऊया, मस्त वाटतं जरा.
हे बघ, मला
तुम्हाला पण आवडली असेल ही जागा आणि आपला आत्याचा मला.
आता पाऊस आलाय, घरी जायला परत.
हा चला घरी जायला पडेल.
आता आपण उद्या नंतर नंतर आतमधींचा बघू.
नाही उद्या कशाला, आता भाजी येईल तेव्हाच येऊ सांग ना, भाजी बघू आपण नंतर ना.
त्या.
टाटा. चला असा हा मला आहे आणि आम्ही आता इथून निघतोय. तरी तिकडची झाडं तुम्हाला काय दाखवली नाही, कारण की आत्या पण नाही, म्हणजे आतमध्ये जायला आम्हालाच भीती वाटते काही, म्हणून चला पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.
तर चला आपण मस्त असा आत्याचा मला बघितलाय. जास्त काय म्हणजे आला नाही, वांगी आलेली आणि आलूची पानं जी आहेत ती आहेत, अजून पपया आलेले आहेत आणि बरीचशी झाडं लावल्या पण त्याला काही भाजी आली नाही. ती कधी येईल ना तेव्हा आपण परत येऊ आत्याच्या मल्यान. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ना आणि हा व्ह्यू कसा वाटला ना तो कमेंट करून नक्कीच सांगा. आत्याचा मला कसा आहे ना तो पण सांगा. चला बाय, पाऊस येतोय, टाटा.